संयुक्त पुरोगामी आघाडीचा कार्यकाळ हा ऐतिहासिकदृष्ट्या काळा कार्यकाळ असून काही थोडक्या लोकांचाच विकास करणारा होता, तर राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा कार्यकाळ हा सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या भूमिकेतून देशाला जगातली पाचवी अर्थव्यवस्था बनवणारा कार्यकाळ आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. देवेंद्र फडणवीस यांनी संसदेत केंद्र सरकारच्या वतीनं युपीए सरकारच्या 10 वर्षांच्या कार्यकाळातल्या कामांवर सादर केलेल्या श्वेतपत्रिकेविषयी बोलताना दोन्ही सरकारच्या कार्यकाळातल्या कामकाजाची तुलनात्मक माहिती दिली.
युपीएच्या 10 वर्षामध्ये महागाईचा सरासरी दर 8.2% होता. एनडीएच्या काळामध्ये तो 5% आहे. त्यामुळे आता हे जे महागाई महागाई ओरडतायत, यापेक्षा जास्त महागाई ही युपीएच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. युपीएच्या काळात सगळ्या सरकारी बँका डबघाईला आल्या होत्या. एनडीएच्या धोरणामुळे आता जवळपास सगळ्या सरकारी बँका या डबघाईतनं बाहेर येऊन प्रॉफिटमध्ये आलेल्या आहेत. युपीएच्या 10 वर्षामध्ये एकूण हिस्टॉरिकली 2014 पर्यंत भारतामध्ये केवळ 14 कोटी गॅस कनेक्शन होते आणि एनडीएच्या सरकारमध्ये 31 कोटीपेक्षा ही संख्या पुढे गेली, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त घरी 10 वर्षामध्ये हे गॅस कनेक्शन पोहोचवण्याचं काम सरकारने केलं आहे. विद्युतीकरणाच्या संदर्भात 18,000 गावं ही पूर्णपणे विजेपासून दूर होती, त्यांना विद्युत कनेक्शन देण्याचं काम सरकारने केलं. आणि युपीएच्या काळात सरासरी प्रतिदिवशी वीज जी उपलब्ध व्हायची ती 10 तास व्हायची, आता ती 21 तास होते आहे.